चला, विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा टॉपिक आपण सिरियल वाईज घेत आहोत. एका एका कोणाची व्याख्या, एका एका कोणाच्या प्रकाराची व्याख्या आपण या ठिकाणी घेत आहोत. कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना लघुकोन म्हणजे काय, त्याची इंग्लिश आणि मराठी व्याख्या, तसंच त्याचे एक्झाम्पल सुद्धा आपण घेतलेले होते. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊया right angle. Right angle means काटकोन. तर सर्वात प्रथम काटकोन म्हणजे काय हे तुम्हाला इंग्लिशमधून पाहायचं आहे. An angle which measure exactly 90 degree, it is called a right angle. An angle which is measure exactly 90 degree, it is called a right angle. म्हणजेच काय, मराठीमधून त्याची डेफिनेशन आहे, ज्या कोणाचे माप फक्त आणि फक्त 90 अंश असते अशा कोणाला आपण काय म्हणतो, तर काटकोन असे म्हणतो. तर 90 अंशाचा जो कोन असतो त्याला काटकोन म्हणायचा आणि ह्या 90 अंशाचा कोन सरळ रेषेमध्ये असतो. या 90 अंशाच्या कोनाचा तुम्हाला मेजर माप दिलं, सरळ रेषेमध्ये हा कोन आहे, याला 90 अंशाचा कोन असं म्हणायचं. आणि हा अभ्यासपूरक असा व्हिडिओ आहे. सर्व पालकांनी या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा आणि आवडल्यास शेअर अवश्य करा.